नमस्कार मित्रांनो, Questions Study या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबद्दल बघणार आहोत. हे एक महान समाजसुधारक होऊन गेले आहेत. आपण यांच्याबद्दल दोन व्हिडिओ घेणार आहोत. एका व्हिडिओमध्ये पंचवीस क्वेश्चन असणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण की मित्रांनो खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. कारण की महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबद्दल आपण ए टू झेड माहिती बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपण आता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक, महर्षी धोंडो केशव कर्वे यांचा जन्म कधी झाला? तर या प्रश्नाचं मित्र होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक अ, अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्नला. तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांचा जन्म हा अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्नला झाला. पुढील प्रश्न मित्रांनो, महर्षी कर्वे यांचा जन्म महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात झाला? मित्रांनो, इथं आपल्याला विचारलेलं आहे महर्षी कर्वे यांचा जन्म महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात झालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक क, रत्नागिरी. तर महर्षी कर्वे यांचा जन्म महाराष्ट्रातील रत्नागिरी या जिल्ह्यात झाला. पुढील प्रश्न, महर्षी कर्वे यांचे जन्मगाव कोणते? तर मित्रांनो, महर्षी कर्वे यांचं जन्मगाव विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ड, शेरवली. तर महर्षी कर्वे यांचे जन्मगाव शेरवली हे आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, महर्षी कर्वे यांचे प्राथमिक शिक्षण कोठे पूर्ण झाले? मित्रांनो, महर्षी कर्वे यांचे प्राथमिक शिक्षण कुठे पूर्ण झाले असं विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक क, मरुड. मरुड येथे महर्षी कर्वे यांचे प्राथमिक शिक्षण झालेले आहे मित्रांनो. पुढील प्रश्न, कर्वे यांना निस्वार्थपणाची व लोकसेवेची प्रथम प्रेरणा कोणाकडून मिळाली? तर यांना कर्वे यांना निस्वार्थपणाची व लोकसेवेची प्रथम प्रेरणा कोणाकडून मिळाली असं विचारलेलं आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक क, सोमन गुरुजी. तर कर्वे यांना निस्वार्थपणाची व लोकसेवेची प्रथम प्रेरणा ही सोनम गुरुजी यांच्याकडून मिळालेली आहे. पुढील प्रश्न, महर्षी कर्वे यांचा पहिला विवाह कधी झाला? मित्रांनो, तर महर्षी कर्वे यांचा पहिला विवाह विचारलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक अ, अठराशे त्र्याहत्तरला महर्षी कर्वे यांचा पहिला विवाह झाला.
पुढील प्रश्न, कर्वे यांच्या पहिल्या पत्नीचे नाव काय होते? तर मित्रांनो, महर्षी कर्वे यांच्या पहिल्या पत्नीचे नाव विचारलेलं आहे. तर यांच्या पहिल्या पत्नीचे नाव हे ऑप्शन क्रमांक राधाबाई हे आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ, महर्षी कर्वे मॅट्रिकची परीक्षा कधी उत्तीर्ण झाली? मित्रांनो, महर्षी कर्वे यांनी दहावीची परीक्षा कधी उत्तीर्ण केली असं विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ब, अठराशे ऐंशीला. पुढील प्रश्न, महाविद्यालयीन शिक्षणासाठी कर्वे प्रथम कोणत्या कॉलेजात गेले होते? तर याच्यामध्ये विचारलेलं आहे, महाविद्यालयीन शिक्षणासाठी कर्वे प्रथम कोणत्या कॉलेजला गेले होते? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक क, विल्सन कॉलेज. तर विल्सन कॉलेजमध्ये कर्वे यांनी प्रथम महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले. पुढील प्रश्न, महर्षी कर्वे यांनी बी ए पदवी कोणत्या विषयात प्राप्त केली होती? तर मित्रांनो, बी एची पदवी कोणत्या विषयात प्राप्त केली होती असं विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ड, गणित. गणित या विषयात महर्षी कर्वे यांनी बी एची पदवी प्राप्त केली होती. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा, महर्षी कर्वे यांनी बी ए पदवी कधी प्राप्त केली? तर बी एची पदवी केव्हा प्राप्त केली असं विचारलेलं आहे या प्रश्नामध्ये. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ब, अठराशे चौऱ्याऐंशीला. पुढील प्रश्न, बी ए नंतर कर्वे यांनी काही काळ कोणत्या विद्यालयात शिक्षक म्हणून नोकरी केली? तर मित्रांनो, बी ए नंतर कर्वे यांनी कोणत्या शाळेत किंवा कोणत्या विद्यालयात शिक्षक म्हणून नोकरी केली असं विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ब, मुलींच्या मुलींच्या शाळेत यांनी शिक्षकाची नोकरी केलेली आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरा, कर्वे यांच्या पहिल्या पत्नी राधाबाई यांचे निधन कधी झाले? मित्रांनो, यांच्या पहिल्या पत्नी राधाबाई यांचं निधन केव्हा झाले असं विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक अठराशे एक्क्याण्णवला. पुढील प्रश्न, पत्नीच्या निधनानंतर महर्षी कर्वे पुण्यातील कोणत्या कॉलेजमध्ये गणिताचे प्राध्यापक म्हणून रुजू झाले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, फर्ग्युसन कॉलेज. मित्रांनो, फर्ग्युसन कॉलेजमध्ये त्यांच्या पहिल्या पत्नीनंतर महर्षी कर्वे यांनी पुण्यातील कॉलेजमध्ये गणिताचे प्राध्यापक म्हणून रुजू झाले होते.
पुढील प्रश्न, महर्षी कर्वे यांनी विधवा गोंदूबाई यांच्याशी पुनर्विवाह कधी केला? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक अठराशे त्र्याण्णवला महर्षी कर्वे यांनी विधवा गोंदूबाई यांच्याशी पुनर्विवाह केला होता. पुढील प्रश्न, गोंदूबाई हा या कोणाच्या कन्या होत्या? तर गोंदूबाईंच्या वडिलांचं नाव विचारलेलं आहे या प्रश्नामध्ये. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बाळकृष्ण जोशी हे गोंदूबाई यांच्या कन्या होत्या. पुढील प्रश्न, महर्षी कर्वे यांनी पुणे येथे विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना कधी केली? तर मित्रांनो, महर्षी कर्वे यांनी पुणे येथे विवाह विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना कधी केली असं विचारलेलं आहे या प्रश्नामध्ये. या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ब अठराशे त्र्याण्णवला. पुढील प्रश्न, महर्षी कर्वे यांनी विधवा स्त्रियांसाठी अनाथ बालिकाश्रमाची स्थापना कधी केली? मित्रांनो, महर्षी कर्वे यांनी विधवा स्त्रियांसाठी अनाथ बालिकाची स्थापना कधी केली असं विचारलेलं आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक जानेवारी अठराशे नव्याण्णवला त्यांनी अनाथ बालाश्रमाची स्थापना केली. पुढील प्रश्न, पुण्यातील प्लेगच्या साथीमुळे अनाथ बालिकाश्रम हिंगणे येथे कधी हलविण्यात आले? तर मित्रांनो, पुण्यात प्लेगच्या साथीमुळे अनाथ बालिकाश्रम हिंगणे येथे कधी हलविण्यात आले असं विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ब एकोणीसशेला. पुढील प्रश्न, महर्षी कर्वे यांनी हिंगणे येथे महिला विद्यालयाची स्थापना कधी केली? तर या प्रश्नात विचारलेलं आहे महिला विद्यालयाची महर्षी कर्वे यांनी हिंगणे येथे केव्हा स्थापन केले? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ब एकोणीसशे सातला. पुढील प्रश्न, निष्काम कर्ममठाची स्थापना कधी झाली? मित्रांनो, निष्काम कर्ममठाची स्थापना कधी झाली असं विचारलेलं आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ड एकोणीसशे दहाला निष्काम कर्ममठाची स्थापना झाली आहे. पुढील प्रश्न, निष्काम कर्ममठाचे ब्रीदवाक्य काय होते? तर मित्रांनो, निष्काम कर्म मठाचे ब्रीदवाक्य विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी समाजसेवा हा आमचा देव व सेवेच्या उपयुक्ततेविषयी खात्री ही आमची श्रद्धा हे निष्काम कर्म मठाचे ब्रीदवाक्य आहे. पुढील प्रश्न, निष्काम कर्म मठाच्या स्थापनेमागील मुख्य उद्देश काय होता? तर निष्काम कर्म मठाची स्थापनेमागील मुख्य उद्दिष्ट काय होता असं विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी लोकसेवेसाठी निष्काम बुद्धीने तन मन धन अर्पण करणारे कार्यकर्ते निर्माण करणे हे निष्काम कर्म मठाच्या मागील उद्दिष्ट होते. पुढील प्रश्न, महिला विद्यापीठाची स्थापना.
महिला विद्यापीठाची स्थापना कधी झाली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक अ, तीन जून सोळा एकोणीसशे सोळाला महिला विद्यापीठाची स्थापना झाली. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.